काय बोलता मामा तुम्ही म्हणी, गाडी चालू होईल कर म्हणी, लगेच चालू नाही झाली तर बाळू धनगर सांगणार नाही. लगेच गाडी चालू झाली. ड्रायव्हर लगेच म्हातारीला आणायला गेला आणि ते पाच रुपये कमी होते तिथं पोहोच केलं त्या म्हातारीला. असे भगवंत संत उधार उधार अनंत भरले भंडार मागी त्याशी पुरी देवाने तुका म्हणे पोते देवे भरले नाही रीते. असा बाळू मामाचा भंडारा आहे. या भंडाऱ्याचा ज्यांना ज्यांना अनुभव आहे, पाटलांना तर लई, पाटलांना तर लई, बाळू मामाला पाटलाची जास्त संगत होती बरं का, पाटलाची जास्त संगत होती बाळू मामाला. प्रत्येक पाटलाला, एका पाटलाला बाळू मामा फक्त तिथं गेले, वांग म्हैस होती, चहा प्यायला गेले. मामा म्हणे पाटलाची बायको दयाळू होती, भक्तिवान होती बिचारी. मा त्या त्या जोंधळे ते खळं चालू होतं, जेवरी होती, मामा तिथून चालले होते. चालले असताना मामा त्यांना म्हणे, पाटील पेनारा होता, पाटील पेनारा होता. मामा म्हणे गाड्या आजच्या दिवस झाकून ठेवी आणि उद्या रातभर. काय बोलता मामा, आमच्या तिथं आज करुबा आहे. करुबा म्हणजे हा आमच्या तिथं करुबा आहे. पाटील म्हणे कोणाला म्हणे मामाला, अरे अरे करुबा करून काय भलं नाही झालं म्हणे, कोणाचंच भलं नाही झालं. बरं म्हणे आजचा दिवस थांबवतो मामा, तुम्ही म्हणता उद्या रासपुंज रासपुंजली पाटलांना. तर आधी पोते होईल होते दोन तीन, तर ते पोते किती भरले, खंडीभर भरले, बावीस पोते भरले, बरोबर आहे ना? असा बाळू मामाचा अनुभव आजही बी तुम्ही घेऊन पहा.